हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या Shubh Jindagi या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मी कशा पद्धतीनं माझ्या चेहऱ्यावरचे केस म्हणजेच आपली ही जी काही लव असते ती मी कशा पद्धतीने काढते, का काढते, मी कधी सुरुवात केली आहे, याचे बेनिफिट्स मला काय मिळाले आहेत आणि मी काय काय ब्लंडर्स केले आहेत ह्या गेल्या दोन तीन वर्षांमध्ये की ज्याच्यामुळे माझ्या स्किनला नुकसान सुद्धा सहन करावं लागलं आहे, जे तुम्हाला होऊ नये. तर व्हिडिओ हा माझा कंटिन्यू बघत राहा. आणि सगळ्यात पहिल्यांदा मी चेहरा क्लिन्झरनी माझ्या क्लीन करून घेतला आहे. जर का तुम्ही माझा स्किन केअर रुटीनचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला माहितीच आहे की मी क्लिन्झर कोणता यूज करते. तर मी सेताफिलचं यूज करते. त्याने मी जस्ट चेहरा धुवून घेतला आहे छान आणि थोडंसं लिप बाम लावला आहे, ओठ कोरडे पडू नयेत म्हणून, बाकी काही नाही. आणि हे अशा पद्धतीनं केस टांगण्यापाठीमागं रिझन की इथून ना असे हे छान अशी स्किन एकदम अशी खेचली जाते, ज्याची हेल्प आपल्याला हेअर रिमूव्ह करताना होणार आहेत. आणखी एक की मी सुरुवात का केली, तर मला आहे मैत्रिणींनो आर्टिकेरियाचा त्रास. तर मी हातांवरचे सुद्धा केस काढण्यासाठी किंवा पायांवरचे मी वॅक्स यूज करू शकत नाही, कारण जेव्हा मी इकडे वॅक्स यूज करते तेव्हा मला पूर्णपणे इथे असं ना केस काढल्यानंतर सगळ्या अशा गांधी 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 मोठ्या यायला चालू होतात पूर्ण, आणि तो मला आर्टिकेरियाचा त्रास असल्यामुळं म्हणून मी शक्यतो हातांवरचे काढणं टाळते आणि मला नॅचरली जास्त हेअर ग्रोथ सुद्धा नाहीये. चेहऱ्यावरती तुम्ही बघू शकता आहे मला ग्रोथ इथे इथे आणि इथे मी अगदी सुरुवातीला थ्रेडिंग यूज केलं होतं, बट मला ते बिलकुल सहन नाही झालं आणि म्हणून मग मी आता थ्रेडिंग फक्त आणि फक्त ॲब्रोसाठी यूज करते, पूर्ण स्किनसाठी नाही. आणि मी डॉक्टरांच्याकडूनही असं ऐकलंय की जेव्हा आपण थ्रेडिंग सगळीकडे यूज करतो तेव्हा आपली स्किन लूज पडते मैत्रिणींनो, म्हणून सगळ्यात बेस्ट ऑप्शन हा आहे की फेस रेझर. हे डॉक्टरांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आत्ता ना याच्यावरती कंपनी नाही आहे आणि याच्यावर हे एका पॅकेटमध्ये तीन येतात आणि हे तीन आलेले होते ना तर ते पॅकेट मी टाकून दिले, त्यामुळे आता माझ्याकडे नाही आहे. पण मी इथे याचं नाव मेन्शन करते की हे कोणत्या कंपनीचे रेझर आहेत. सुरुवातीला फक्त आता हा नवीन आहे, आज मी पहिल्यांदाच ओपन करते, असं त्याला इकडे झाकण आहे आणि इकडेही झाकण आहे. तर सुरुवातीला मी फक्त ना असं सिंगलवालाच यूज करायची, मला माहिती नव्हतं की हे बोथ साईडनं असणारं पण मिळतं. मग नंतर जेव्हा मला हे दिसलं ॲमेझॉनवरती तेव्हा मी मागवलं. आपला हा जो मधला एरिया आहे छोटा किंवा नोजचा एरिया वगैरे, तर तिथे यूज करण्यासाठी या साईडला छोटं आहे इकडे रेझर आणि इकडे हे मोठं. आणि जर का मैत्रिणीनं तुम्ही घेणार असाल तर हे असं वालं घ्या ज्याला दोन्ही साईडनी सोय दिलेली आहे. आणखी चेहरा स्वच्छ मी धुवून घेते छान.
ॲलोवेरा जेल लावून घ्यायचं पूर्णपणे चेहऱ्याला किंवा तुम्ही तुमचं मॉइश्चरायझर सुद्धा लावून घेऊ शकता. फायदे असं की हे एकदम क्विक आहे, एकदम इझिली होऊ शकतं. सेकंड थिंग म्हणजे जेव्हा केव्हा आपण हे हेअर रिमूव्ह करतो तेव्हा अर्थातच ब्लीच केल्यानंतर थोडासा चेहरा आपला उजळतो, शाईन करतो, तसंच आपला कलर थोडासा उजळतो हे हेअर रिमूव्ह केल्यानंतर. आणि के चेहऱ्याचा म्हणजे स्किनचा कलर उजळणं हा हेतू नाहीये, पण ती एकदम स्मूथ, छान, शायनी दिसायला चालू होते. आणखी थर्ड गोष्ट म्हणजे जेव्हा केव्हा आपण मेकअप करतो त्यानंतर तर तो मेकअप छान असा मस्त एकदम असं मर्ज होतो आणि छान दिसतो. आणि जे काही आपण स्किन केअर रुटीनमध्ये मॉर्निंगला किंवा नाईटला जे काही सीरम्स, क्रीम्स यूज करतो ते छान पेनेट्रेट होतात या आपल्या स्किनमध्ये आणि मस्त वाटतं. तर हे सगळे फायदे आहेत चेहऱ्यावरचे केस रिमूव्ह करण्याचे आणि म्हणूनच मी हे करत आहे गेली दोन तीन वर्षांपासून आणि मला त्याचा खरंच फायदा झाला आहे. म्हणूनच मी आज हे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते की जेणेकरून कोणाला करायचे असतील, भीती वाटत असेल तर नक्की त्यांनी हा व्हिडिओ बघावा आणि या व्हिडिओमधून त्यांना कळावं की नाही हे सेफ आहे, आपण करू शकतो. तर चला सुरुवात करूया. ॲलोवेरा जेल व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं. मैत्रिणींनो, मी काय केलं होतं एकदा, आता मी सांगते इकडे की मी ब्लंडर काय काय केलेले आहेत. तर नेहमी ना मला कुठेतरी जायचं असेल, काही कार्यक्रम असेल आणि मेकअप करायला गेले ना मी, की मग माझ्या लक्षात येतं, अरे यार आपण ना केस चेहऱ्यावरचे वाढलेले आहेत, हे जर काढलेले असते तर छान आपल्याला मेकअप हा बसला असता, मेकअप झाला असता. आणि मग मी गडबडी गडबडीमध्ये ना पटकन रेझर घेते आणि रेझरनं कसं आहे अगदी इझिली होतं ना, म्हणून मग मी लगेच करायला घ्यायची आणि हेअर रिमूव्ह केले की ते चेहरा धुवायचा आणि लगेच मेकअपला घ्यायचं. तर मैत्रिणींनो, असं कधीही करू नका, हे खूप चुकीचं आहे, खूप म्हणजे खूपच चुकीचं आहे, असं नसतं करायचं. त्याचं नुकसान मला काय झालं सांगते की लिटरली इतके छोटे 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 असे पिंपल्स आले ना इकडे इकडे, इव्हन कपाळावरती तर सुरुवातीला अगोदर आले आणि नंतर इकडे वगैरे. तर हे बघा, हे अशा पद्धतीनं छान तुम्ही ना पर्टिक्युलर एका एका एरियाला फोकस करून पण हे करू शकता. मी आता पूर्ण चेहऱ्याला लावून घेतलंय. आणि केस काढताना नेहमी स्किन टाईट करायची आणि केस ज्या डिरेक्शननी उगवतात त्याच डिरेक्शननी काढायचे आहेत. हे केस जेव्हा आपण काढतो मैत्रिणींनो, तेव्हा याला जो काही फोर्स लावायचा ना तो अगदी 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 झिरो फोर्स लावायचा आहे, बिलकुल फोर्स लावायचा नाही, कारण आपण स्वतःला कट करू शकतो, स्किन आपली कट होऊ शकते. त्यामुळे एकदम केअरफुली हे करायचं.
I think मी माझा डोक्याचा केस पण काढला. आता हे किती दिवसांपूर्वीचं आहे माहिती आहे? जवळपास दोन महिने झाले असतील. हां, हे इतकंसं इतकं इथे ठेवते मी.
टेपरिंग नेचर असतं केसांचं, म्हणजेच बॉटमला केस थिक असतात आणि जसजसे त्याची लेंथ वाढेल तसे ते थिन असतात, थिन होतात. आणि म्हणूनच आपल्याला असं वाटतं की जर का चेहऱ्यावरचे केस काढले तर ते केस दाट येतील किंवा जाड येतील किंवा जाड येत आहेत, तर असं मुळीच नाही आहे. त्यांच्या या टेपरिंग नेचरमुळं आपल्याला ते तसं वाटत असतं. केस हे अगदी पूर्वीसारखेच येत असतात. हे मी माझ्या अनुभवावरून अगदी शंभर टक्के सांगू शकते, कारण गेली दोन तीन वर्ष मी हे याच पद्धतीनं चेहऱ्यावरचे केस रिमूव्ह करते. आणखी एक म्हणजे खूप पेनलेस आहे ही प्रोसिजर आणि अगदी क्विकली आणि एकदम सिम्पलवाली आहे. तर मी पुन्हा इथे ॲलोवेरा जेल लावून घेते आहे, कारण कोरडी पडली होती माझी ती स्किन त्या साईडची आणि कोरड्या स्किनवरती कधीही रेझर फिरवायचा नाही. आणि जेव्हा केव्हा आपण चेहऱ्यावरचे केस रिमूव्ह करू त्यानंतर चेहऱ्याची काळजी घेणं म्हणजेच त्या स्किनची काळजी घेणं, जसं की हातापायांची वरची जरी आपण केस काढले तरीसुद्धा तिथली काळजी घेणं खूप गरजेचं आहे. प्रॉपर मॉइश्चराईज करणं आणि केस काढताना प्रॉपर जेल लावून किंवा मॉइश्चरायझर लावून काढणं खूप गरजेचं असतं. तर अशा पद्धतीनं मी पुन्हा छोट्या मिररमध्ये घेऊन बघत आहे की कुठे काही केस बाकी आहेत का.
चेहरा मी वॉश केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की यानंतर स्किनला स्क्रब लावणं, एक्सफोलिएट करण्यासाठी किंवा काही बर्फ लावणं हे टाळायचं आहे मैत्रिणींनो, कारण त्या अगोदरच आपली स्किन थोडी सेन्सिटिव्ह झालेली असते आणि हे हेअर रिमूव्ह करण्या अगोदरसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नसतात. आता फक्त मॉइश्चरायझर लावायचं.
चेहऱ्यावरचे केस काढून झाल्यानंतर तिथे कोणत्याही प्रकारचं सीरम, जसं की niacinamide, hyaluronic acid, vitamin C अशा प्रकारचं कोणतंही सीरम किंवा टोनर जो स्प्रो स्प्रे असतो तो यूज करायचा नाही, बिलकुलच करायचा नाही. फक्त आणि फक्त मॉइश्चरायझर लावून स्किनला छान पॅम्पर करायचं आहे. आणि हे सगळं मी माझ्या अनुभवातून सांगते आहे. मी काय काय प्रॉब्लेम फेस केले आहे त्या सगळ्या अनुभवामधून मी हे तुम्हाला सांगते आहे. जर का मैत्रिणींनो तुम्हालासुद्धा सुरुवात करायची असेल, भीती वाटत असेल तर तुम्ही बिनधास्त करू शकता. काहीही हे हार्मफुल नाही, अगदीच नाही. तुम्ही मला सांगू शकता कमेंट करून. तर झालं आहे माझं आता इकडे, म्हणजे छान पॅम्पर झाली आहे माझी स्किन.
तर हे असं रुटीन आहे माझं चेहऱ्यावरचे केस काढण्यासाठीचं. आणि व्हिडिओ आवडला असेल, माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो मैत्रिणींनो, यानंतर लगेच मेकअप करायचा नाही. मिनिमम दोन तास तरी जाऊ द्यायचे आणि त्यानंतर यावरती जो काही मेकअप करायचा आहे तो करायचा असतो. आता फक्त मी जस्ट मॉइश्चरायझर लावून ठेवून दिलं आहे. तर हे माझं खरं-खुरं रुटीन आहे बरं का, की मी अ, महिन्यातून एकदा किंवा दोन महिन्यातून एकदा अ, हे असं घरच्या घरी करत असते. आणि अप्पर लिप्ससाठी सुद्धा मी पार्लरमध्ये नाही जात. ओन्ली मी थ्रेडिंग ॲब्रोजसाठीच यूज करते. अ, आणि अगदी अगदी जर का कोणाला खरंच हे रिमूव्ह करायचे असतील तर तुम्ही बिनधास्त करू शकता. केस चेहऱ्यावरती जास्त येतील, वेगळेच येतील, रहाट येतील, म्हणजेच दाट येतील असं काहीही नाही. हं? चला मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आपण इकडेच एंड करू. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये. हो, आता मी नक्की व्लॉग शेअर करेन. कंटिन्यू हे असेच व्हिडिओ येत आहेत. लवकरच आता मी व्लॉग घेऊन येईन. चला बाय.